इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीच्या गणित भाग एकच्या प्रकरण तिसरे यातील म्हणजे अंकगणिती श्रेढी या प्रकरणातील सराव संच तीन पॉईंट दोन यातील प्रश्न एक ते पाच आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेतच. तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही ते मागचे प्रश्न पाहू शकता. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुढील प्रश्न म्हणजे सहा ते उरलेले सर्व प्रश्न. चला मग चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि आता पाहूया आपण सराव संच तीन पॉईंट दोन मधील उरलेले प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, सहावं जे उदाहरण आहे त्याच्यात विचारलंय की तीन अंकी नैसर्गिक संख्या समूहात पाचने भाग जाणाऱ्या संख्या किती आहेत ते शोधा. आता बघा, नैसर्गिक संख्या समूह पाहायचा आहे तोही तीन अंकी. हं? आता नैसर्गिक संख्या म्हटल्या म्हणजे धन संख्या आपल्याला पाहाव्या लागतील तीन अंकी. आता तीन अंकी संख्यांची सुरुवात होते ती शंभर पासून, कारण शंभरच्या अगोदर असतो नव्याण्णव आणि तो दोन अंकी आहे, म्हणून आपल्याला तीन अंकी संख्यांची सुरुवात शंभर पासून होते. शंभर पासून शेवटचा जो तीन अंकी संख्या आहे शेवटची ती आहे नऊशे नव्याण्णव. या समूहामध्ये, कारण नऊशे नव्याण्णव नंतर येणारी संख्या एक हजार आहे आणि ती आहे चार अंकी, तर आपल्याला फक्त तीन अंकी संख्या बघायची आहे. शंभर पासून नऊशे नव्याण्णव पर्यंतचा जो संख्या समूह आहे या समूहामध्ये पाचने भाग जाणाऱ्या संख्या किती आहेत ते आपल्याला शोधायचं आहे. आता बघा, पहिली आपल्याला जी संख्या या ठिकाणी पाचने भाग जाणारी मिळणार आहे ती म्हणजे शंभर. हं? मग शंभर आपण ही श्रेणी या पद्धतीने पण लिहू शकतो, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन आणि शेवटी नऊशे नव्याण्णव, किंवा हिला आपण अशी लिहू शकतो शंभर. आपल्याला पाचची कसोटी माहितीच आहे, कोणत्या संख्यांना पाचने भाग जातो की ज्यांच्या शेवटी पाच, एकक स्थानी पाच किंवा शून्य असेल अशा संख्यांना पाचने भाग जातो. मग या ठिकाणी शेवटी शून्य आहे म्हणजे शंभर, शंभरच्या नंतर एकक स्थानी पाच किंवा शून्य येणारी संख्या म्हणजे एकशे पाच, त्याच्यानंतर पाच किंवा शून्य येणारी संख्या म्हणजे एकशे दहा. अशा पद्धतीने ही एक संख्या मालिका आपण या ठिकाणी तयार करू शकतो. आणि शेवटची जी संख्या असेल पाचने भाग जाणारी ती आहे नऊशे पंच्याण्णव.
अशा पद्धतीने या दोन क्रमिकांपैकी तुम्ही कोणतीही क्रमिका लिहू शकता, पण माझ्या मते आपण ही दुसरी जी क्रमिका आहे ती लिहायला पाहिजे. तर आपण या ठिकाणी हे तुमच्या लक्षात आलं असेलच, मी आता हे पुसतो आणि उत्तर लिहायला आपण या ठिकाणी सुरुवात करतो. उत्तर लिहिताना आपण म्हणू की तीन अंकी पाचने भाग जाणाऱ्या नैसर्गिक संख्या कोणकोणत्या आहेत मध्ये? त्या आहेत शंभर, एकशे पाच, एकशे दहा, एकशे पंधरा, so and so and so नऊशे पंच्याण्णव. ही झाली ती क्रमिका. आता या ठिकाणी आपण ए काढू, डी काढू. ए ए किती आहे? ए म्हणजे पहिले पद, पहिले पद म्हणजे टी वन, दुसरे पद म्हणजे T two, T three, T four या पद्धतीने. तर पहिले पद म्हणजे टी वन, टी वनलाच ए म्हणतो आपण, तर ते आहे शंभर. आणि डी आपल्याला त्यांनी दिलेला आहे. पाचने भाग जातोय म्हणजे प्रत्येक दोन संख्यांमध्ये फरक असेल पाचचा, सामायिक फरक तो असेल पाच. आणि या ठिकाणी आपल्याला एकूण संख्या किती आहे ते काढायचं आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे एन. एन म्हणजे नंबर ऑफ नंबर्स, संख्यांची संख्या. तर आपल्याला टी एन माहिती आहे, एन वे पद नऊशे पंच्याण्णव, पण एन मात्र माहिती नाही. चला मग आपण त्या सूत्राचीच मदत घेऊया. टी एन पण लिहू शकतो आपण इथं नऊशे पंच्याण्णव, फक्त आपल्याला एन काढायचं आहे. सूत्र लिहूया. सूत्र आपल्याला माहितीच आहे, टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक गुणिले डी. सूत्र लिहिल्यानंतर सूत्रामध्ये किमती टाकूया. टी एन आपल्याला माहिती आहे किती आहे, टी एन म्हणजे एन वे पद, शेवटचे पद नऊशे पंच्याण्णव. ए किती आहे शंभर, पहिले पद, अधिक कंसात आपल्याला एन काढायचा आहे, वजा एक गुणिले डी सामायिक फरक, दुसऱ्या पदातून पहिले पद वजा केलं तर पाच मिळतो, तो आहे पाच. आता अशा प्रकारची सिच्युएशन तयार झाल्यानंतर हा जो कंसाच्या अगोदर किंवा नंतर असलेली जी संख्या असते तिच्याने गुणाकार करून घ्यायचा असतो. या ठिकाणी आपल्याला कंसाच्या नंतरच तो गुणाकार येतो, म्हणून आपण या पाचने या कंसातल्या पदांना गुणून घ्यायचं. अशी स्थिती बऱ्याच गणितांमध्ये तयार होईल. नऊशे पंच्याण्णव बरोबर शंभर अधिक कंचे भागू बेवनुसार अगोदर कंसातल्या आणि गुणाकार भागाकाराच्या क्रिया करायच्या. पाच गुणिले एन झाले पाच एन, वजा पाचा एक पाच. आता ही दुसरी सिच्युएशन तयार होईल. या ठिकाणी संख्यांची जी बेरीज वजाबाकी असेल ती करून घ्यायची या बाजूला. बघा मग नऊशे पंच्याण्णव बरोबर शंभर मधून इथं पाच वजा होत आहेत. बघा शंभर वजा पाच किती होतात मग, शंभर मधून पाच गेले तर उरतात फक्त पंच्याण्णव अधिक पाच एन. आता आपली नेहमीची मेथड, पक्षांतर करत जायची आणि चलाची किंमत मिळवायची. या ठिकाणी सर्वप्रथम जे पक्षांतर आपण करू ते पंच्याण्णवचं करू. नऊशे पंच्याण्णवकडे या पंच्याण्णवला आणू, तो धनचा ऋण होईल. नऊशे पंच्याण्णव बरोबर वजा पंच्याण्णव बरोबर पाच एन. नऊशे पंच्याण्णव मधून पंच्याण्णव गेले, उरले फक्त नऊशे बरोबर पाच एन. आता पुढचं पक्षांतर कशाचं होईल, पाचाचं. एनला पाच गुणतो आहे, नऊशेकडे पाच आला तर तो भागेल आणि मग काय होईल, एन बरोबर नऊशे भागिले पाच. हम्म? तर बघा पाचाने नऊशेला भाग जाईलच, कारण एकक स्थानी शून्य आहे. आपण इथं हा नव्वद पाहतोय, अठरा पंचे नव्वद आपल्याला माहिती आहे, अठरा पंचे नव्वद आणि शून्याशी शून्य. अशा पद्धतीने एन ची किंमत आपण डायरेक्ट काढू शकतो. एन बरोबर एकशे ऐंशी. म्हणजेच काय की ह्या क्रमिकेमध्ये तीन अंकी पाचने भाग जाणाऱ्या एकूण नैसर्गिक संख्या आहेत एकशे ऐंशी. म्हणून इथं आपण लिहू की पाचने भाग जाणाऱ्या तीन अंकी नैसर्गिक संख्या एकशे ऐंशी आहे. हे होतं सहावं उदाहरण. विद्यार्थी मित्रांनो, पुढचं उदाहरण जे आहे सातवं, त्यात एका अंकगणिती श्रेणीचे अकरावे पद सोळा आणि एकवीसवे पद एकोणतीस आहे, तर त्या श्रेणीचे एक्केचाळीसवे पद काढा असं आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. बघा मग या ठिकाणी आपल्याला त्यांनी अकरावे पद आणि एकवीसवे पद दिलेलं आहे, यावरून आपल्याला एक्केचाळीसवे पद काढायचे आहे. चला मग या ठिकाणी आपण लिहून घेऊ की अकरावे पद म्हणजे टी अकरा बरोबर सोळा आणि एकवीसवे पद म्हणजे टी एकवीस बरोबर एकोणतीस आणि आपल्याला काढायचे आहे टी एक्केचाळीस, ते किती आहे तर ते आपल्याला आता काढायचं आहे. सर्वप्रथम आपण आता प्रकरण पहिलेची आठवण करूया. एक सामायिक समीकरणे आपण त्या ठिकाणी सोडवलेली आहेत. या ठिकाणी टी अकराचं पण एक समीकरण तयार होईल, टी एकवीसचं एक समीकरण तयार होईल. दोघं समीकरणांची बेरीज किंवा वजाबाकी करून आपण त्या ठिकाणी डी काढू आणि त्याची किंमत कोणत्याही एका समीकरणात ठेवून टी एक्केचाळीस काढू. कसं, तर आपण प्रत्यक्ष पाहूया. चला मग सर्वप्रथम मी या ठिकाणी सूत्र लिहितो टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक गुणिले डी. सर्वप्रथम आपण टी अकराचं या ठिकाणी मांडणी करूया. टी अकरा बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी. टी अकरा किती आहे, तर टी अकरा आहे सोळा. सोळा ए अधिक कंसात एनच्या जागेवर अकरा येईल, वजा एक, एनची किंमत अकरा, एक वजा एक गुणिले डी. पुढची प्रोसेस कंसातली क्रिया, सोळा बरोबर ए अधिक अकरातून एक गेले दहा डी, दहा गुणिले डी, दहा डी. तर हे झालं आपलं पहिलं समीकरण या ठिकाणी तयार. याला आपण समीकरण क्रमांक एक नाव देऊ. दुसरं समीकरण टी एकवीसचं, तर अगोदर समीकरण लिहू. तसेच टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक गुणिले डी. या ठिकाणी टी एन म्हणजे टी एकवीस बरोबर ए अधिक कंसात एन म्हणजे एकवीस वजा एक गुणिले डी. कंसातली क्रिया करून घेऊया. टी एकवीस बरोबर ए अधिक एकवीस मधून एक गेला वीस गुणिले डी म्हणजे वीस डी. हे झालं दुसरं समीकरण तयार. याला आपण म्हणू समीकरण नंबर दोन. आता बघा, दोघही ठिकाणी ए समान आहे. ए ची वजाबाकी केल्यास ए या समीकरणामधून वजा होऊन नष्ट करता येऊ शकतो आणि त्याच्यानंतर मग आपण डी ची किंमत काढू शकतो. चला मग एका समीकरणातून दुसरं समीकरण आपण वजा करू. या ठिकाणी मी टी एकवीसची किंमत लिहायला विसरलो. टी एकवीसची किंमत आहे एकोणतीस, तर आपण ती लिहून घ्यायची आहे. एकोणतीस बरोबर ए अधिक वीस डी. आता इथं लिहितो मी समीकरण, बघा दोन मधून एक वजा करून घेऊया. समीकरण दोन वजा समीकरण एक, या ठिकाणी बाजूला लिहितो मी. समीकरण दोन आहे एकोणतीस बरोबर ए अधिक वीस डी वजा सोळा बरोबर ए अधिक दहा डी. आता यांची होईल वजाबाकी. बघा सोळा वजा होईल, ए वजा होईल दहा, अधिकचा वजा होईल, इथं धनचा ऋण झाला, वजाबाकी म्हणजे सर्व चिन्ह बदल. एकोणतीस मधून सोळा गेले, किती राहिले?
तर सोळा तेरा राहिले, तेरा राहिले बरोबर. ए वजा ए, ए गेला आणि वीस मधून दहा गेले, वीस डी मधून दहा डी गेले तर राहिले दहा डी. वीस डी मधून दहा डी गेले तर राहिले दहा डी. आता दहा डी हा दहा जो गुणतो आहे त्याचं पक्षांतर आपण तेराकडे करूया, म्हणजे इथं फक्त डी राहील. डी बरोबर तेरा छेद दहा अशी ती मांडणी होईल. आता छेदस्थानी दहा असल्यामुळे इथं एकावर एक शून्य असल्यामुळे आपण याचं रूपांतर एक घर सोडून दशांश चिन्ह म्हणजे एक पॉईंट तीन असं देखील लिहू शकतो. इथं दोन शून्य राहिले असते तर आपण दोन घर सोडून दशांश चिन्ह दिलं असतं. तर ही निघाली डी ची किंमत. आता ही डी ची किंमत आपण कोणत्याही एका समीकरणात ठेवून घेऊया. जे समीकरण आपल्याला लहान वाटत असेल, सोपं वाटत असेल त्याच्यात आपण ठेवू शकतो. डी बरोबर एक पॉईंट तीन ही किंमत, याचा उद्देश हा असतो की ही किंमत समीकरणात ठेवल्यानंतर आपल्याला ए ची किंमत मिळते. समीकरण एक मध्ये ठेवू. समीकरण एक काय आहे? सोळा बरोबर ए अधिक दहा डी. मग सोळा बरोबर ए अधिक दहा गुणिले डी, डी आहे एक पॉईंट तीन. आता एक पॉईंट तीन गुणिले दहा हे ठेवल्यानंतर आपण जे आपल्याला सोयीस्कर वाटेल ते, हे जर तुम्हाला समजत असेल की दहा गुणिले एक पॉईंट तीन म्हणजेच तेरा, किंवा जर हे कठीण वाटत असेल तर डी ची किंमत आपण तेरा छेद दहा अशी लिहू शकतो, कारण या ठिकाणी आपण दहा हे कॅन्सल करता येऊ शकतील आणि ते अतिशय सोपं होईल. तर आपल्याला या ठिकाणी काय उरलं मग, सोळा बरोबर ए अधिक तेरा. आता सोळा बरोबर ए अधिक तेरा आहे, ए ची किंमत मिळवायची आहे म्हणून आपल्याला तेराचं पक्षांतर करावं लागेल सोळाकडे. या ठिकाणी मी हे बाकीचं लिहितो. ए बरोबर सोळा, हा जो अधिक तेरा आहे तो इकडे आला म्हणजे काय होईल, वजा तेरा होईल. म्हणून ए बरोबर सोळा मधून तेरा गेले तीन. आता ए बरोबर तीन आपल्याला मिळाला आहे. डी ची किंमत मिळाली, ए ची किंमत मिळाली. आता आपण एक्केचाळीसवे पद काढू. ठीक आहे, टी एक्केचाळीस बरोबर ए अधिक कंसात एक्केचाळीस वजा एक गुणिले डी.
आता डी आपण डायरेक्ट देखील किमती ठेवू शकतो. या ठिकाणी आपल्याला जागेची कमतरता असल्यामुळे मी डाय डीची किंमत ठेवतो. डीची किंमत आहे तेरा छेद दहा. एची किंमत पण आपण डायरेक्टच लिहून घेऊया. एची किंमत आहे तीन, कंसातली क्रिया करून घेऊ. टी एक्केचाळीस बरोबर तीन अधिक एक्केचाळीस मधून एक गेला राहिला चाळीस गुणिले तेरा छेद दहा. मग आता पुढचं काय होईल, दहा आणि चाळीसचा एकमेकांना भाग, दहा एक दहा, दहा चौक चाळीस, चार गुणिले तेरा यांचा गुणाकार करून घ्यायचा. टी एक्केचाळीस बरोबर तीन अधिक तेरा चौक बावन्न यांची होईल बेरीज. टी एक्केचाळीस बरोबर बावन्न अधिक तीन झाले पंचावन्न. तर अशा पद्धतीने एक्केचाळीसवे पद जे असेल या मालिकेतलं ते पंचावन्न असेल. हे होतं सातवं उदाहरण. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून आपण या व्हिडिओमध्ये फक्त दोनच उदाहरणं पाहूया. उर्वरित उदाहरणांसाठी आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.